चार पंच पुधारी मग त्या गावात जबाबदारी काय झाला का शिकारी घरी अरे बाबा याचा अर्थ वेगळा केला गावात मुख्य व्यक्ती कोण जबाबदारीची असते

मग गाव गाव सावध करतोय हा माझा महिना मजकूर झाला काय झालं मैत्रीची यादी झाली काय आणि मी सांगतोय तसले मेहरबान महाराष्ट्र तुमच्या हुजरा कारणे विनंती अर्ज करतो सर्व खात्याला पगार वाढ आहे आणि आमच्या दोघांच्या खात्याला पगार कसा वाढ नाही पगार न वाढ झाल्या आम्ही परराष्ट्रामध्ये जाऊ तिथल्या राज्याला सामील होऊन तुम्हावर गोळीबार करू हा चलता वेळेस थोडा हवलदार नव्हता म्हणजे मी बाहेर काढ तू आत ये आता तू ना काय की जबाबदारी माझ्यावर अरे आत न आत न बाहेर काढायचे म्हणलं रे खाली तोला आणलं तर अर्ज माझ्याकडे दी आणि पेन तो ज्याच्या कपाटात नेऊन टाकून देऊ

इकडे तिकडे पळायला आणि त्या कायद्याची माहिती पाहिजे म्हणून एखाद्या वेळेस पण मी रागा झालो तर मी त्या खुर्चीवर बसणार पण कोण आलं कुणी बघितलं चाळी चुगली केली तर माझी त्राण तुझी कंजुरी होती हा तर तू सावध राहत

कणायच येणा आलो का ठेना ठेवू मला कळवायचं नुसतं

एक नोकरी आहे फार अवघड आहे अवघड होईल का किती नोकरी आहे काय जोडीदार आपल्या महाराष्ट्रातल्या बच्चा दिसतोय त्याला नोकरीच दिली पाहिजे बर आणि ती त्यांचं कुटुंब त्याच्याशिवाय जगत नाही काय बर एक नोकरी शिल्लक आहे कोणती महाराज आमच्या वडिलांनी घोडे आणले त्या घोड्याच्या तबिल्यात जाऊन राहायचं आणि पदरच खाऊन घोड्याचा बंदोबस्त करायचा तुझ्या हातून होईल का चालेल चालेल महाराज नाही जाडीकडे घेऊन जा घोडीच्या तबिल्यात जा नोकरी लागे ना बाबा मागल्या दारा वाटा हाडूस त्याला आग सोड आपल्या काय पार पडत नाही खाले कोळीच माझ्या बारवा मी आजच बोलून उद्याच बोलून म्हणत होतो आलं माझ्या नव्हतं ती घेण्यात आलं परवा सर्व वड्याला नेऊन तू काय करत बसला

તું મારું મારું Yuk di yuk betul mutu terma